हॅलो, नमस्ते. कसा आहात सगळे? मी छान आहे. आपल्या सबस्क्रायबर स्मिता कुलकर्णी ताई एक प्रश्न विचारले किंवा ते सांगितले जनरल, हां, मुलांना मारलेलं म्हणजे नातवंडांना मारलेलं आम्हाला बघवत नाही आहे आणि कधी त्यांना शिस्त लावण्यासाठी आम्ही काही बोललो तरी तय आवडत नाही आहे. आता ही कहाणी तरी घर घर की कहाणी आहे, हे प्रत्येकाकडे चालत असते. ओके, ह्याच्या विषयी बोलायचे आधी आणि एका ताई विचारले, मॅडम तुमच्याबद्दल सांगा की तुम्ही एकट्या राहता का मुलाबरोबर राहता? मी मुलाबरोबर राहते. मुलगा, सून, नात आहे माझी. तुम्ही माझे पूर्वीचे व्हिडिओ किंवा बाकीचे व्हिडिओ बघितला असला तर तुम्हाला माहीत असणार. बहुतेक तुम्ही नवीन सबस्क्रायबर आहात म्हणून तुम्हाला माहीत नाही. मी मुलगा, सुने, नाती बरोबर राहते. आम्ही एकमेकांना ॲडजस्ट करतो. असं नाही बाबा अगदी नाही, एकत्र राहायचं म्हणजे सगळ्यांना ॲडजस्ट करावं लागते. तिचं काही चुकलं, मी बोलले तरी ती वाईट वाटून घेत नाही. उलट माझ्यापेक्षा जास्त मार्क मी सुनबाईंना देईन. लगेच 5 मिनिटांना विचारते, आई कॉफी करणार आहे, घेणार आहात ना म्हणून. त्यामुळे आम्ही एकत्र राहतो. बहुतेक तुम्ही नवीन असाल म्हणून माहीत नाही, नाही ते तुम्हाला निवा माहीत असणार आहे, माझी सुनबाई माहीत असणार आहे. ओके, आता स्मिताताईंचे प्रश्नाकडे जाऊया. हा प्रत्येक घराघरातला प्रश्न आहे. ह्या का घराघरातला प्रश्न आहे म्हणजे हे बघा, जनरेशन गॅप म्हणतो आपण, पिढी बदलते. आपणच आठवूया ना, आपण आई होतो तेव्हा आपण मुलांशी कसं वागत होतो, आता आपण आजी झालोय ते आपण नातवंडांशी कसं वागतो. माझा मुलगा तरी माझ्या नातीला सारखं सांगत असतो, निवा आजी का नाही, आई असताना बघ मला किती स्ट्रिक्ट होती आणि तुला काय तू हे करतीये, किती लिनियंट आहे तुला, मला खूप स्ट्रिक्ट होती बाबा आई. म्हणजे आपण आपला स्वतःचा विचार केला तरी आपण आपल्या मुलांना स्ट्रिक्ट होतो आणि आता नातवंडांना आपण खूप लिनियंट झालोय. हे फरक आहे, बाकी काही नाही आहे. त्यामुळे ते काय करतात, शिस्त लावायला म्हणून, नो डाऊट, पण मारणं योग्य नाही आहे. हां, मुलांना मारण्याचे विरोधातली मी आहे. मारू नका त्यांना, समजावून सांगा. कधी गरज पडली तर जरासं रागवा, पण बिलकुल मारू नका. मारून कोणी मुलं सुधारत नाही. हे तुम्ही गोडी गुलाबीना प्रत्यक्ष आपण तर ॲक्शन करून त्यांचे समोर आपलं एक्झाम्पल ठेवला का नाही, मुलं आपोआप फॉलो करतात. हल्ली काय झाले, आपण मोबाईल घेऊन बसणार, मुलाला मात्र अभ्यास कर म्हणणार, मग तो कसा अभ्यास करेल हो? तर आपण मोबाईल द्या म्हणणार आहे, काय चूक आहे ते? त्यामुळे हे त्या वयात जरासं कळत नाही म्हणा, किंवा त्या वयात जरा स्ट्रिक्ट असतात किंवा काम असते, ताणतणाव असतो बाहेरचा, शेवटी तो राग कुठे ना कुठेतरी बाहेर जातो. आणि ह्याच्यामुळे पण माझी रिक्वेस्ट आहे सगळेच आईबाबांना, मुलांना बिलकुल मारू नका, प्रेमानं आपण त्यांना बदलू शकतो. हे झाला पहिला प्रश्न. आणि दुसरं, शिस्त लावायला आपण गेलो तर हे बघा, आईवडिलांनी जरा लक्ष द्यायला पाहिजे. आजी आजोबा आपले नातवंडांवर प्रेम करतात, शिस्त लावण्यासाठी शेवटी आपले सर्वांना ते नातवंडांचं बेटरमेंट पाहिजे. आजी आजोबा पण प्रेम करतात, त्याचं चांगलं व्हावं हे वाटते. त्यामुळे TV बघू नकोस जास्त असं आजी आजोबाही म्हटलं की ते काहीही चूक नाही. आजी आजोबा अगदी योग्य असतात त्यांचे जागी. त्यामुळे हे पण लक्षात ठेवायला पाहिजे, आजी आजोबा आपले मुलांना शिस्त लावत असले तर आपण तेव्हा बोलू नये. आणि एक मी तुम्हाला पथ्य पाळायला सांगते, जे मी पाळते ते. मुलांना त्यांचे आई वडील रागवतात किंवा काही पनिशमेंट देत तेव्हा आपण बिलकुल बोलायचं नाही, बिलकुल बोलायचं नाही. आपल्याला बघवत नाही ना, बाहेर वॉकिंगला जावा.
हा, मिरजेला आमचे एक नेबर आहेत, ते कायम म्हणतात, अहो त्याला मारलेला नातवाला त्यांचे म्हणजे मारलेला बघवत नाही हो मला, माझे डोळ्यातनं पाणी येतात, आजोबा सांगतात. हा, तेव्हा मी त्यांनाही म्हटलं, हां तुम्ही सरळ निघून बाहेर जावा, त्यांचं ते बाप लेक बघून घेऊ देत, लहान आहे मुलगा. त्यामुळे अशा वेळी काय करायचं, आपल्याला बघवत नाही ना, आपण लांब जायचं. ते त्यांचे शेवटी ते आईवडील आहेत, त्यांचं ते बघतात, आपण तेव्हा मध्ये घुसायचं नाही, त्यांचं ते डील करू देत म्हणायचं. इन the same way आई वडिलांनी पण आजी आजोबा शिस्त लावत असले, काही बोलले असले, काही त्याला फॉलो करायला लावला, बाहेरनं आल्यावर हात पाय धुवून मग नाश्ता कर म्हणाले की हे काही चूक नाही. अशा वेळी आई वडिलांनी पण बोलायचं नाही. बोलला तरी आजी म्हणतीये तर बरोबर आहे किंवा आजोबा म्हणतात ते बरोबर आहे असं म्हणायला पाहिजे. नाही ते काय होते माहिती आहे का, मुलं पण गैरफायदा घेतात. मुलं मस्त शहाणी असतात आपल्यापेक्षा, हां, खूप शहाणी असतात, त्यामुळे ती गैरफायदा घेतात. आईनं मारलं की लगेच आजीजवळ यायचं किंवा आजोबांजवळ यायचं, रागवते ना, मारते ना, अमुक कर तमुक कर म्हणायचं. हां, त्यामुळे मुलं आपली गैरफायदा घेतील. आणि मुलं का नाही आपल्याला आजी आजोबांना उल्लू लवकर बनवतात. एक दिवस आमच्या मुलांना विचारलं, आमच्या निवाला, अहो कोणाला तू उल्लू लगेच बनवू शकशील? म्हणजे आता मी काहीतरी तिला अभ्यास करायला आता बैस म्हटलं की आजी एवढं तर 10 मिनटं कार्टून बघते आणि मग बघते, मग बसते अभ्यासाला म्हणते. ती 10 मिनटाची किती वेळ जातो. तर त्याचे बाबांना सांगितलं असला की 10 मिनटं म्हणजे 9 मिनटं झाल्यावरच तो बंद करतो. त्यामुळे इथे आपल्याला ते उल्लू लवकर, निवा लगेच म्हणाली आजीला मी पटकन उल्लू बनवू शकते, म्हणजे बघा. त्यामुळे ह्या गोष्टींचं आपण त्यांच्याशी जरा हळुवारपणाने वागतो, त्याचा गैरफायदा पण मुलं घेऊ शकतात. त्यामुळे मुलांना मारणं मात्र चूक आहे. मुलांना मारणं म्हणजे तुम्ही तुमचे रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही म्हणून मारता. कोणी आई वडील असू देत, आपले मुलांना बिलकुल मारू नका. आपले रागावर नियंत्रण ठेवा, चांगल्या सवयी लावा, त्याला वळण लावा, पण मारायचं बिलकुल नाही.
त्यामुळे हे मी म्हटलं, हे प्रत्येक घरात चाललेलं असते. शेवटी का नाही, जनरेशन गॅप आहे ही. आपणही विसरतो आपण आई वडील असताना किती स्ट्रिक्ट होतो म्हणून. आजी आजोबा झाल्यावर आपली मनं जरा हळुवार झालेली असतात. आणि शेवटी नातवंड म्हणजे काय हो, दुधावरची साय आहे ती. सो आपण एकत्र राहायचं असलं तर एकमेकांना ॲडजस्ट करावं लागते. आणि मी पूर्वी पण म्हटल्यासारखं गरज दोघांनाही असते. आज आता बघा, आमची सुनबाई निवाला सोडायला शाळेत गेली आहे. मी घरात असल्यामुळे तिला कुलूप लावा जावा हे काही प्रश्न पडत नाहीये. त्यामुळे त्यांनाही तिथनं खूप फायदे असतात, आपल्यालाही आहे. त्यामुळे दोघांनाही एकमेकांची गरज असते. त्यामुळे शक्य असलं तर एकमेकांशी ॲडजस्ट करून राहायला पाहिजे. आणि नाही होत, रोज भांडणं होतात, अमुक होतात, ते वेगवेगळं राहायचं. सणावाराला वगैरे रानडे ताई म्हणतात तसं एकमेकांकडे यायचं जायचं, गोडी गुलाबीनं राहायचं. अच्छा, have a good day.